नमस्कार माझ्या सर्व यूट्यूब फॅमिली मेंबर्सला. आज असल Gavran Gharguti Swad Kitchenमध्ये तंदूर फिश करी दाखवणार आहे. चला आपण रेसिपी बघूया तंदूर फिश करीची. चला आता फिश मॅरिनेशन दाखवते मी तुम्हाला आधी. तंदूर तंदूर फिश मॅरिनेशन. मी एक किलो फिश घेतले, याला पेटी पीस म्हणतात, पेटी पीस करून घेतलेले आहेत. छान फ्रेश रव फिश मिळाला आम्हाला. लगेच मी हे मसाले घेतलेत. अर्धा चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा धने धने जिरे पूड, अर्धा चमचा तिखट घेतलं आहे, अर्धा चमचा घरचा गरम मसाला घेतला आहे आणि अर्धा चमचा तंदूर मसाला घेतला आहे. हा एव्हरेस्टचा तंदूर मसाला असतो, तो तंदूर मसाला. तसेच इकडे काळ्या मिऱ्या घेतल्या आहेत मी, बघू शकता तुम्ही थोड्याशा. एक आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आपल्याला मॅरिनेशनसाठी, एक भाजीसाठी ठेवला आहे. थोडे काही याच्यातून मॅरिनेशनसाठी लसूण आठ दहा पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, दोन लाल मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर आणि कोकम आगळ. आपल्याला कोकम आगळ टाकायचं आहे. चला दाखवते मॅरिनेशन मी आपल्याला आधी. तसेच आपण हे दोन चमचे बेसन पण घेतलेलं आहे. चला बघूया आपण मॅरिनेशन. आधी सर्वप्रथम आपण आता या दगडाच्या उकळीमध्ये या मिरच्या टाकून घेऊया. हा एक आल्याचा तुकडा, या आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, हे काळ्या मिऱ्या आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे आपलं पटकन मिश्रण तयार व्हायला पाहिजे म्हणून थोडंसं याच्यात मीठ टाकायचं, म्हणजे मिठाच्या याच्याने ते पटकन तयार होतं. चला आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे माशांमध्ये टाकून घेऊया. हे बघू शकता असं छान भरडा झालेलं आहे. हे सर्व मसाले, कोकम आगळ दोन चमचे घ्यायचे आहे, हे दोन चमचे पूर्ण बेसन, चवीनुसार मीठ. चला आपण हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चला आपले फिश मॅरिनेशन झालेत. आता मी आता फिशला कोळशाचा स्मोक लावताना दाखवते. म्हणजे आपल्याला तंदूर फिश तंदूर फिश करी बनवायची आहे तर कोळशाचा स्मोक लावावा लागेल. चला कोळशाचा स्मोक लावूया आपण. आता आपण अशी एक मधोमध वाटी ठेवून घेऊया. कोळसा असा चांगला गरम करून घ्यायचा आहे. आता या वाटीत ठेवायचा आहे आता आपल्याला.
आणि असं आपल्याला थोडंसं त्याच्यावर आता तूप टाकून घ्यायचं आहे. आता हा धुवा निघायला लागला की आपल्याला हे पॅक झाकून घ्यायचं आहे असं, आणि वरून वजन ठेवून द्यायचं आहे. याला पाच मिनटं आपल्याला स्मोक लागू द्यायचा आहे आणि मग आपण हे ग्रिल पॅनवर फ्राय करू. तोपर्यंत मी आता भाजीचं भाजी ग्रेव्हीचं साहित्य दाखवते. चला, इकडे ग्रिल पॅन ठेवला आहे गरम करायला. चला आता आपण हे आपले फिश भरपूर स्मोक लागून झाला आहे त्याला, हे बघू शकता. आता आपण पॅनमध्ये तेल टाकून घेऊया. चला आता आपण हे पॅनमध्ये सगळं सर्व मासे असे व्यवस्थित ठेवून घेऊ. चला आता आपण मासे असे ठेवून दिले. आता एक बाजू होईपर्यंत मी तुम्हाला भाजीचा ग्रेव्हीचा मसाला दाखवते. हे मी एक छोटी वाटी खोबरं असं कापून घेतलंय, एक तुकडा आल्याचा कापून घेतलाय, हे दहा पंधरा लसूणच्या पाकळ्या, थोडेसे कढीपत्त्याचे पानं, कोथिंबीरच्या काड्या, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि कोकम आगळ. हे मसाले, गरम मसाला, किचन किंग मसाला घेतला आहे मी थोडासा, थोडं धने जिरे पावडर, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद. चला आपण मसाला आता वाटून घेऊया. आता याच्यात आपण खोबरं टाकून घेऊ, कढीपत्ता, कोथिंबीरच्या काड्या, हिरव्या मिरच्या तोडून टाकून घ्या म्हणजे पटकन होतील, आणि हा लसूण. चला आता आपण मसाला वाटून घेऊया. बघा आपण आता हे वाटण असं वाटून घेतलं आहे. आता एकीकडे आपण आपले फिश बघून बघू शकता. एक साईड आपण आता फिश आता असे उलटवून घेऊया. स्मोक पण छान लागला आहे फिशला आपल्या, बघू शकता. आता आपण उलटवले हे फिश सर्वे. आता पुन्हा थोडंसं साईडने तेल टाकून घेऊया, म्हणजे फिश खाली व्यवस्थित फ्राय होऊन जाते. चला आता लगेच आपले ग्रेव्ही दाखवते मी आपल्याला. मी आता कढई ठेवून घेतली, त्याच्यामध्ये हे तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर पडतं रे बेटा तुझं, दाखव. चला आता जिरे हिंग टाकून घेऊया तेलात. आता तेलात हा मसाला टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आता मसाला छान दाणेदार होईपर्यंत परतवून घेऊ आपण. खोबरं, लसूण, आलं सर्व कच्च्या प्रमाणात येतं, ते छान भाजलं जाईल असं. चला आपली मागची साईड पण फिशची छान भाजली गेली, बघू शकता. हे बघा, आता गॅस बंद करून दिला मी. फिश आपले रेडी आहेत. आता ग्रेव्ही तयार झाली की ग्रेव्हीमध्ये आपल्याला फिश सोडायचे.
बघू शकता आपला मसाला कसा छान परतवला गेला आहे. पूर्ण तेल बाजूला झालं, मसाल्याचं दाणेदार झालं. आता आपण हा मसाला याच्यात टाकून घेऊया. मसाला टाकून परतून घेऊ. चला, मसाला पण परतवून झाला. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून विसळून घेतलं भांडं आणि मसाल्याला तडका देऊन घेऊया. बघू शकता आपण आता ते मिक्सरचं पाणी थोडं मिक्सरच्या भांड्यातलं पाणी टाक, मसाला कसा फ्राय करून घेतला, तेल सुटलं बघू बघ बघा. आता आपल्याला ग्रेव्हीसाठी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती पाणी टाकायचं ते पाणी टाका. मी आता पाणी टाकून घेते, गरम केलेलं पाणी. चला, चवीनुसार आता आपण मीठ टाकून घेऊया. कोकम आगळ पण येणार आहे भाजीमध्ये, म्हणून मीठ प्रमाणात टाका. तुमच्याकडे कोकम आगळ अवेलेबल नसेल तर तुम्ही माशांना लिंबू पण पिळू शकता किंवा मग चिंच पण भिजवून चिंचेचं पण टाकू शकता. म्हणजे चिंच अगदी दोन तीन चमचे गर निघेल इतकं. चला आता बघा आपल्या मसाल्याला या करीला कशी उकळी आली. आता आपण हे तंदूर फि फिश फ्राय केलेले आता असे एक एक पीस सोडून घेऊया आपण. बघू शकता आता मी असे फिश सोडून दिले सर्व. आता कोकम आगळ टाकून घेऊया आपण. कोकम आगळ आपल्याला चार चमचे टाकायचा आहे आणि असा ही ग्रेव्ही अशी मिक्स करून घ्यायची. हे फिश तंदूर फिश करी नक्कीच करून बघा, खूप टेस्टी होते, खूप छान चवीला मस्त. ज्वारीची भाकरी करा किंवा बाजरीची भाकरी करा, चपाती करा किंवा तांदळाच्या भाकरी करा, एक नंबर होते. नक्कीच करा आणि चॅनलला सपोर्ट करत चला, सबस्क्राईब करा, म्हणजे अजून मला छान छान रेसिपीज दाखवता येतील आपल्याला. बघितली आपण तंदूर फिश करी कशी बनवली आपण. फिश फ्रायपासून तर करीपासून आपण सगळं बघितलं. अगदी झटपट आणि पटकन होणारी रेसिपी. नक्की ट्राय करा आपण पण, खूप आवडेल आपल्याला. आणि कमेंट करून कळवा की आपल्याला फिश करी कशी वाटली आणि पुढचा व्हिडिओ काय, पुढची रेसिपी आपल्याला काय बघायची. आणि शेअर करत चला, लाईक करत चला, सबस्क्राईब करत चला. धन्यवाद.